आत्ता दुपारची एक वाजलेली आहे. पॅकिंग करून करून खूप कंटाळा आलेला आहे. तर ॲड्रेस लिहून पण मी दमलेली आहे. बघा इथं ॲड्रेस लिहिले दाजींची, तिकडं पॅकिंग चाललेली आहे, कुरिअर करायचं आहे. इकडं बॉक्सेस पडलेत. कोणाला मटकी पाहिजे तर कोणाला मसाले पाहिजे, कोणाला कांदा लसूण पाहिजे, कोणाला काळा पाहिजे, कोणाला लाल पाहिजे. वैतागून गेलोय. तर विश्वास ठेवा माझ्यावरती. व्यवसायामध्ये मी कधीच कोणाला फसवणार नाही आणि ज्याला व्यवसाय करायचा आहे त्याने प्रामाणिकपणेच व्यवसाय करायचा. तर आमची मस्तपैकी अशी पॅकिंग वगैरे चाललेली आहे. तर कुठंतरी विश्वास ठेवा माझ्यावरती. मी रिटर्नच्या बोलीमध्ये व्यवसाय करते. तुम्हाला जर माझे मसाले आवडले नाही तर रिटर्न पैसे दिले जातील, ह्या बोलीमध्ये व्यवसाय करते. पण ज्यावेळेस तुमच्याबरोबर बऱ्याच जणांना मी मसाले पाठवते तर त्या बऱ्याच जणांच्या तक्रार आली पाहिजे की ना की तुमच्या एकट्याची तक्रार आली पाहिजे, त्याला मी महत्त्व देणार नाही. काय म्हणायचं हो? तर आतापर्यंत जेवढे सगळ्यांना मसाले पाठवले सगळ्यांनी खूप भरभरून कौतुक केलं. तर दाजींची पॅकिंग चाललेली आहे. तर ताई हे बघा, हे अर्धा किलोचं पॅकेट आहे. तर हे एक पॅकेट येईल आणि हे एक पॅकेट येईल, हे मिळून एक किलोचं पॅकेट आहे. तर मग मला लवकर ॲड्रेस करा तुमचं जर नक्की असेल तर पत्ता पाठवा, म्हणजे मला कुरिअर करायला. तुम्हाला जर तुमच्या व्यवसायात मोठं व्हायचं असेल, व्यवसाय भले कोणताही असू दे, छोटा असू मोठा असू, तो एक दिवस खूप मोठा होत असतो. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रामाणिकपणा, चिकाटी, संयम आणि इमानदारीने व्यवसाय करावा लागेल. तुम्ही क्वालिटीच्या बाबतीत नो ॲडजस्टमेंट कराल तर एक दिवस नक्कीच तुम्ही तेवढं कस्टमरला पटवून दिलं पाहिजे की आपलं प्रोडक्ट खरोखरच चांगलं आहे.
पुढच्याच सांगा मला, चला.
पुढच्याचं का आता ह्यांची घ्या, थांबा. तर दाजी निघालेले आहेत कुरिअर घेऊन मसाल्याचे आणि मी थांबणार आहे घरी. चिवताई ओम जाणार आहेत दाजींबरोबर.
आणि त्याला कसं अरे हवेत गोळ्या, हवेत गोळ्या,
कशासाठी? तर चिवताईला लेगीज वगैरे घ्यायच्या आहेत, ओमला पण पॅ पॅन्टी वगैरे आणायच्या आहेत. तर चला, कसल्या गोळ्या मारताना इकडे दाजी निघाले.
हवेत गोळ्या, पुढं गोळ्या.
तर मी काय जाणार नाही, मी घरचं तोपर्यंत आवरते, कारण आम्हाला आज गावचा बाजार आहे, घरचं थोडंसं आवरायचं, कपडे वगैरे धुवायच्यात.
ओक मार, ओके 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 ओके. अंक असलो ना तेवढं मारायची.
पर आता एक वाजून गेलेला आहे. तर चिवताई आणि ओम निघालेले आहेत पप्पा बरोबर. दाजींनी केलेली आहे आपली बुलेट चालू. तर चला घ्या की.
तू पण आहे ती
चप्पल नाही घेतली बाई, अहो चप्पल नाही घातली तुम्ही
घातली.
का?
मम्मी येतच नाही आमच्या बरे. हिला आम्हाला थोडी शॉपिंग करायची आहे कपड्यांची ओमला आणि मला.
मग घरचं आवरावं लागेल की.
तर ही ये नाहीच तिच्या पसंतीचं म्हणलं तर ती म्हणते आण तुझ्या पसंत.
नको बाया, तू जा तुझ्या पसंतीने आण.
चल ना चल.
कसला नको बाया. हम्म.
तो आलोय आम्ही पोस्टात. सगळे असे हे.
हॅलो. अरे मी आता त्याला पोस्टात देऊन द्या, परत हा परत माघारी गेले. काय माहित मग काय काम होतं त्याच्यावर? हा, तर का बरं मग परत ना येऊन माघारी?
कसं काय मागायला जरा? हा, कोण कोणाला विचारतो? हा.
तर
कितना है?
पाच आहे, पाच.
कुरिअर द्यायला आम्ही आलो आहे हम्म, पोस्टात पोस्टात हां, पोस्टात. आणि इकडे पप्पा आहे, आता ते जे मसाल्याचे आहे ते देणार आहे.
फास्ट करणे का? Fast courier.
Speed post.